लोकसभा निवडणूक 2024च्या निमित्ताने रिसोड तालुक्यातील रिठद येथे निवडणूक यंत्रणा सज्ज. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील रिठद या गावी निवडणूक यंत्रणेचे सर्व अधिकारी, पोलीस यंत्रणेचे अधिकारी, कर्मचारी सज्ज झाले असून या निवडणुकीचा उत्सव उद्या दिनांक 26/4/2024ला लोकशाहीचा उत्सव पार पाडायचा आहे. त्यानिमित्ताने सर्व मतदार राजांनी आपला मतदानाचा अधिकार पार पाडायचा आहे. वाशिम जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस. मॅडम यांनी संदर्भात रिठद येथे महिलांचा मेळावा पार पाडला. त्यामध्ये सर्व महिलांना आपल्या अधिकारांचा फायदा घेण्याचे सांगितले. लोकशाही व संविधानाचे अधिकारानुसार मतदान करावे व कुटुंबातील आपणही असल्याप्रमाणे सर्व महिलांमध्ये जाऊन आपुलकी व वाढवत मतदानाचा टक्का कसा वाढवता येईल यासाठी सर्व महिलांना आवाहन केले. यावेळी सर्व महिलांनी प्रतिसाद देत आम्ही जास्तीत जास्त मतदान करू व आमच्या कुटुंबातील सर्वांचे मतदान करूनही घेऊ असे उपस्थित महिलांनी सांगितले. त्यावेळी केले. यावेळी उपविभागीय दंडाधिकारी व तालुका दंडाधिकारी, नोडल अधिकारी सर्व उपस्थित होते. यावेळी गावकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद देत मतदान करून घेण्याची साद सुद्धा घातली. आज मतदान बुधवार सर्व मतदानाचे मतदान बूथवरील अधिकारी व सर्व पोलीस प्रशासनाचे कर्मचारी मतदान बूथ केंद्रावर आज हजर झाले. उद्या दिनांक 26/4/2024 ला सर्व यंत्रणा मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी तथा शांततेत मतदान पार पडण्यासाठी या सर्व यंत्रणा व कर्मचारी हजर झाले. मतदानाची पूर्वतयारी झाली. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायण अरू.